श्रीराम समर्थ श्रीराम. भाग सत्याऐंशी. गोंदवल्याला श्रीरामरायांनी एकंदर तीन वेळा अश्रू गाळले. सन अठराशे सत्त्याण्णव साली श्री महाराज एकाएकी नैमिषारण्यामध्ये जाण्यासाठी जेव्हा निघाले त्यावेळी प्रथम रामरायाच्या डोळ्यांना पाणी आलं. नंतर सन एकोणीसशे नऊ साली महाराजांना प्लेग झाला त्यावेळी दुसऱ्यांदा रामरायाच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसले. आणि सन एकोणीसशे तेरा साली वीस डिसेंबर रोजी म्हणजे देह ठेवण्याच्या अगोदर चार दिवस श्री महाराज भजन करीत असता पुन्हा तिसऱ्यांदा रामाने डोळ्यातून पाणी काढलं. सन एकोणीसशे नऊ साली गोंदवल्याच्या आसपास आसपासच्या गावांमध्ये प्लेगनी नुसता धुमाकूळ मांडला होता. खुद्द गोंदवल्यात प्लेगची लागण अजून नव्हती, पण एके दिवशी संध्याकाळी महाराजांना सपाटून ताप भरला. रात्रीच्या रात्री त्यांच्या गळ्याच्या दोन्ही बाजूंना मोठमोठ्या गाठी येऊन गळा खूप सुजला. याच वेळी मंदिरामध्ये सप्ताह सुरू होता. श्री महाराज गळ्याभोवती गळपट्टा गुंडाळून आणि दुलई पांघरून खोलीमध्ये पलंगावर पडलेले असायचे. लोकांचं येणं जाणं, खाणं पिणं, गप्पा गोष्टी चालूच होत्या. महाराजांना प्लेग झालाय ही बातमी दहिवडीच्या मामलेदारला कळली आणि म्हणून तो त्यांना भेटायला आला. मामलेदार भेटायला निघाला. मामलेदार येणार आहे हे समजल्यावर महाराजांनी बैठक घालायला सांगितली. थोड्या वेळाने तो आला आणि बसला. श्री महाराज खोलीतून बाहेर आले आणि त्याच्या शेजारी बसले. हवा पाण्याच्या गप्पा सुरू झाल्यानंतर मामलेदार म्हणाला, महाराज, मी आपल्याला एक विचारू का? वा रावसाहेब, आपण काही विचारू शकता. मी असं ऐकलंय की आपल्याला प्लेग झालाय आणि तसं असेल तर गावातल्या लोकांनी गाव सोडून रानात जाणं जरूर आहे, तसा हुकूम मी देईन. महाराजांनी फरगुल घातला होता आणि त्याची बाही वर करीत ते म्हणाले, बघा काय शिंचे लोक वात्रट आहेत, काय वाटेल ती बातमी उठवतात. आणि आपला हात मामलेदारासमोर नेऊन ते पुढे म्हणाले, रावसाहेब आपणच बघा, मला ताप तरी आहे का? त्यांनी त्याने त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि पाहिलं तर त्यांचं अंग अगदी थंडगार होतं. दोन्ही बाजूंना गाठी येऊन इतका सुजलेला गळा त्यावेळी अगदी पूर्णपणे नेहमीसारखा होता. श्री महाराजांना प्लेग झालेला नाही अशी खात्री झाल्यावर खाणं पिणं होऊन मामलेदार निघून गेला. तो गेल्यावर महाराज खोलीत गेले. त्यांनी फरगुल उतरवून ठेवला आणि पाहता पाहता पुन्हा त्यांचा गळा पूर्ववत सुजला. शरीर तापाने फणफणलं. गळ्याला गळपट्टा बांधून दुलई पांघरून ते पहिल्यासारखे कणायला लागले.
तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी बारा वाजता रामाच्या समोर चार माणसं पहारा करीत होती. पहारा म्हणजे सप्ताहाचं भजन. सर्वजण पाळीपाळीने रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम असं म्हणत उभे होते. त्यांच्यापैकी गणपतराव दामले रामाच्या समोर असलेल्या लाकडाच्या कठड्यावर आपले कोपर ठेवून रेलून उभे होते. हळूहळू झांज वाजवणं चालू होतं. इतक्यात गणपतरावांचं लक्ष अगदी सहज रामाच्या तोंडाकडे गेलं. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण कारण श्रीरामरायाच्या डोळ्यातून स्पष्टपणे अश्रू येत होते. श्री महाराजांच्या कानावर ही गोष्ट आधी घातली पाहिजे म्हणून त्यांनी हातातली झांज खाली ठेवली. खोलीचं दार अर्ध लोटलेलं होतं. आतून गरम हवा बाहेर येत होती आणि महाराजांच्या कण्हण्याचा आवाज येत होता. गणपतरावांनी दारावर टकटक केलं तेव्हा कोण आहे असं महाराजांनी विचारलं. गणपतराव आत गेले. म्हणाले, महाराज महाराज रामाच्या डोळ्यातून पाणी येत आहे. हे ऐकून महाराज म्हणाले, असं? आणि जानकी जीवन स्मरण जय जय राम करून लगेच उठून बाहेर आले. त्यांनी आपली सोवळ्याची लंगोटी मागून घेतली आणि ती नेसून ते चौरंगावर चढून रामरायासमोर उभे राहिले. हातातल्या रुमालाने श्रीरामाचे गाल अत्यंत प्रेमाने कोमलपणाने पुशीत ते रामाला म्हणाले, रामा, मला ताप आला म्हणून तुला का रे इतकं वाईट वाटतं? मला बरं वाटेल. रामाशी हे शब्द हलक्या आवाजात बोलून नंतर ते मोठ्याने म्हणाले, गोपाळरावांनी, अरे पूजा करणाऱ्या त्या गोपाळरावांनी काय रंग लावलाय, सगळा रंग ओघळून आलाय. तरी रामाचं अश्रू पुसणं त्यांचं चालूच होतं. श्री महाराज खोलीतून बाहेर येतानाच बरीच मंडळी रामाला पाहायला जमली होती. त्यामध्ये भाऊसाहेब केतकर होते. त्यांच्याकडे पाहून महाराज म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही इंजिनियर आहात, नीट बघा, मागे कुठे पाणी बिणी नाही ना, नाहीतर तेच पाणी इथून बाहेर पडायचं. भाऊसाहेब अर्थात गप्प उभे होते. जवळजवळ पंचवीस मिनिटं रामाच्या डोळ्यातून पाणी येत होतं. त्याचा डोळा पुसला की लगेच पुन्हा त्यामधून पाण्याचा एक मोठा थेंब बाहेर यायचा. असे दोन्ही डोळ्यातून पाणी आलं. पाणी थांबल्यानंतर रामाचे कपडे बदलले. श्री महाराज खोलीत परत जायला निघाले तेव्हा इतकेच म्हणाले, ही गोष्ट बाहेर कुणाला कळवू नका, उद्या रामाचा दुधाचा अभिषेक करावा.
असली बातमी पसरल्या वाचून राहत नाही. त्यानंतर येणाऱ्या केसरीमध्ये ही बातमी छापली. रामरायाची ही मूर्ती आज देखील तिथे उभी आहे. आम्ही ती पुष्कळ वेळा पाहिली आहे, परंतु आमचे प्रेमचक्षू उघडले नसल्यामुळे आम्हाला त्या रामामध्ये खरा राम दिसत नाही. त्याला रामाचा इलाज नाही. श्री महाराज एकदा भजन करीत होते. बरीच मंडळी जमून भजन अगदी रंगामध्ये आलं होतं. महाराज नाचत नाचत येऊन मारुतीच्या जवळ थांबले. रघुपती रघुपती सुंदर स्वरूप सुंदर, जय सीताराम जय सीताराम असं भजन सांगत ते रामाकडे टक लावून बघत होते. इतक्यात रामाच्या हातामधला बाण उडाला आणि त्यांच्या समोर येऊन पडला. त्यांनी तो उचलून आपल्या कपाळाला लावला आणि ते म्हणाले, चार दिवस स्वारीच्या हातात बाण देऊ नका. गोंदवल्या स्वयंपाकघरामध्ये खऱ्या काम करणाऱ्या तीन बायका होत्या. पहिली मुक्ताबाई, दुसरी गंगूताई आणि तिसरी काशीताई. इतर बायका आणि पुरुष सुद्धा कामे करीत असत, पण या तिघी जणी देहाकडे न पाहता सारख्या चुलीपाशी खपत असत. एक एक जण आठ आठ पायली पिठाच्या भाकऱ्या भाजीत. मुक्ताबाई ही बालविधवा असून महाराजांच्या दूरच्या नात्यातली होती. ती होती शरीराने सडपातळ, दिसण्यात अशक्त, पण भाताची मोठमोठी तपेली चरावरून ती एकटी उचलून बाजूला ठेवायची. या तिघी जणींवर महाराजांचं विशेष लक्ष लक्ष असायचं. एकदा मुक्ताबाई दत्त मंदिरात जाऊन बसली. सकाळची नऊ वाजण्याची वेळ होती. सहज तिच्या मनात आलं की आज आपण गव्हाची खीर खावी. सहज आलेला हा विचार ती विसरून देखील गेली. पण इकडे राम मंदिरात श्री महाराज स्वयंपाकघरात गेले आणि म्हणाले, गंगूताई, आज रामाला नैवेद्यासाठी गव्हाची खीर करा. त्याप्रमाणे गव्हाची खीर तयार झाली आणि मंडळींची पानं मांडायला सुरुवात झाली. इतक्यात श्री महाराज पुन्हा स्वयंपाकघरात गेले. त्यांनी गंगूताईंकडून एक मोठं फुलपात्र भरून खीर घेतली, त्यावर पान झाकण घातलं आणि ती घेऊन स्वतः दत्त मंदिरात जाऊन मुक्ताबाईला म्हणाले, मुक्ताबाई, ही घे खीर, पोटभर खा हं, आणखीन लागली तर निरोप पाठव. सहज मनात आलेली गोष्ट महाराजांनी इतक्या प्रेमाने पुरवलेली पाहून त्या बाईच्या डोळ्यांना पाणी आलं. ती म्हणाली, महाराज, माझ्या बापानी देखील असे लाड माझे पुरवले नाहीत, मी आपल्याला काय सांगू. एकदा गोंदवल्याला निरूपणाला बसले असताना महाराज म्हणाले, एखादी गोष्ट मला सांगावी असं जर तुमच्या मनाला वाटलं तर ती तुम्ही मारुतीला सांगा, म्हणजे ती मला आपोआप कळेल. बेळगावचे बळवंतराव घाणेकर यांनी हे लक्षात ठेवलं आणि त्याप्रमाणे वागण्याचा निश्चय केला. गावी परत आल्यानंतर रोज संध्याकाळी ते मारुतीच्या दर्शनाला जायचे आणि कुणालाही कळू न देता अगदी हलक्या आवाजात ते त्यांची प्रार्थना करायचे. काय होती ती प्रार्थना? मारुती राया, माझे षडविकार माझ्या ताब्यात दे. एक वर्षभर असा कार्यक्रम चालला. नंतर गोंदवल्याला आले. एक दिवस श्री महाराज निरूपणाला बसले आणि काम क्रोधादी विकारांबद्दल बोलायला त्यांनी आरंभ केला. बोलता बोलता घाणेकरांच्याकडे सहज नजर फिरवीत ते म्हणाले, मारुतीच्या समोर नुसता पाठ म्हणून षडविकार कसे ताब्यात येतील? त्यासाठी भगवंताचं अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करायला पाहिजे. हे ऐकून घाणेकरांना खूण पटली आणि ते हसले. श्री महाराज एकदा म्हसवडच्या बाजारात जाणार होते. पुष्कळ लोक त्यांना गायी सोडवण्यासाठी पैसे आणून देत होते. काही लोक त्यांना आपल्याकडे पानसुपारीला बोलवून त्यांचा आदर करून त्यांना पैसे देत होते. बळवंतराव घाणेकरांची पन्नास रुपये देण्याची इच्छा होती, पण महाराजांना एकटे गाठून कोणास न कळत पैसे द्यावे असे त्यांना मनापासून वाटत होतं. म्हणून बळवंतराव सकाळपासून त्यांच्या मागे मागे राहिले. दुपारी बारा वाजायला य बारा वाजायला येऊन महाराजांची निघण्याची वेळ झाली तरी ते एकटे काही सापडेनात. तेव्हा आता काय करावं असा विचार करीत ते उभे असताना महाराज एकदम त्यांना म्हणाले, बळवंतराव, मी तुमच्यापाशी ठेवायला दिलेले पन्नास रुपये द्या बघू. हे ऐकून बळवंतरावांनी लगेच आपले पैसे त्यांच्या हातावर ठेवले आणि महाराजांनी आपला हेतू मोठ्या चातुर्याने साधून दिला याबद्दल त्यांचं कौतुक करत राहिले. एकदा भगवी वस्त्र धारण केलेला, गळ्यात रुद्राक्षांची माळ घातलेला आणि हातामध्ये कमंडलू घेतलेला एक तरुण गोंदवल्याला आला. तो कोण, कुठला, कशासाठी आला हे कोणाला ठाऊक नव्हतं. तो आल्यावर प्रथम त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि दोघांचे नुसते दृष्टादृष्ट होऊन आपण दृष्टादृष्ट होऊन काही भाषण न करता तो दत्त मंदिरात जाऊन उतरला. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता श्री महाराज पुष्कळ मंडळींशी बोलत बसले होते. तिथे तो आला. त्याने दुरूनच त्यांना अभिवादन केलं आणि म्हणाला, दत्ताच्या देवळातच ना? महाराजांनी होकारार्थी नुसती मान हलवली आणि आला तसा तो निघून गेला. तो कोण होता आणि दत्ताच्या देवळात तो काय करणार होता हे एक त्याला ठाऊक आणि दुसरं महाराजांना माहिती. श्रीराम समर्थ. श्रीराम.